The Daily Update News. चुकीच्या उपचारामुळे रुग्णाचा पाय झाला निकामी. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे व निष्काळजीपणामुळे रुग्णाचा पाय झाला निकामी. न्यायाकरता सोळा डिसेंबरपासून आमरण उपोषणाचा सुरू. यवतमाळ शासनाकडून अनेक रुग्णांवर निशुल्क व शासकीय योजनेचा समावेश करून उपचार केला जातो. जनतेच्या भल्याकरता व आर्थिक गळचेपी होऊ नये तसेच गंभीर स्वरूपाच्या मोठ्या किमतीच्या ऑपरेशनकरता शासनाकडून पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचार केला जातो. या उपचारादरम्यान श्री वसंतराव नाईक महाविद्यालयाच्या डॉक्टराच्या हलगर्जीपणामुळे व त्यांच्या निष्काळजीपणामुळे मंगेश भगत या युवकाचा पाय निकामी झालाय. त्यात संबंधित डॉक्टरवर तसेच अधिष्ठाता डीन यांच्यावर कलम चौतीस नुसार फौजदारी गुन्हा दाखल करावा अशा आशयाचं निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले असून न्याय न मिळाल्यास दिनांक सोळा डिसेंबरपासून आमरण उपोषणास बसण्याचा इशारा त्यांनी या निवेदनात दिला आहे. सविस्तर वृत्त असं की वरील विषयाच्या अनुसरून गंभीर स्वरूपाची तक्रार श्री वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यवतमाळ यांच्या विरोधात अर्जदार मंगेश भगत यांनी बारा जानेवारी रोजी दिली आहे. त्यांच्या उजव्या पायाचं ऑपरेशन करण्यात आले. यामध्ये समुचित शासन निर्धारित राष्ट्रीय स्वास्थ्य अभिकरण जन आरोग्य योजनेअंतर्गत ऑपरेशन करण्यात आलं. या ऑपरेशनला अकरा महिन्यांचा कालावधी होऊन सुद्धा रुग्णाचा पाय दुरुस्त झाला नाही. वारंवार रुग्णालयात जाऊन पायाची तपासणी केली, मात्र डॉक्टरांकडून उडवा उडवीची उत्तरं देण्यात आली. वॉर्ड क्रमांक बावीस चे अस्थिव्यंग औषधोपचार डॉक्टर दिनांक नऊ ऑगस्ट चोवीस वॉर्ड क्रमांक चोवीस यामधील डॉक्टरांनी मला वॉर्ड क्रमांक बावीस मध्ये शिफ्ट करून माझा पाय कापायला सांगितला. त्यावेळी डॉक्टर म्हणाले की ते दोन ते तीन वर्ष याच वार्डात राहा, आम्ही तुम्हाला हा बेड कायमस्वरूपी देऊ. त्यांच्या चुका लपवण्याकरता व माझा पाय निकामी करून मला कायमस्वरूपी अपंगत्व आणण्याचा त्यांचा प्रयत्न असून आपल्या चुकीला लपवण्याकरता माझा पाय कापण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे माझ्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात व मिळत नसलेल्या न्यायाकरता व माझा पाय कायमस्वरूपी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे निकामा झालाय, त्याकरता मला न्याय मिळावा व न्याय न मिळाल्यास सोळा डिसेंबरपासून अधिष्ठाता यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याची माहिती तक्रारदार मंगेश भगत यांनी दिली आहे. पाय निकामी झाला असून उपचार मिळत नसल्यानं उपोषणास बसण्याचा निर्णय घेतलाय. उपोषणादरम्यान जीवितवास धोका निर्माण झाल्यास सर्वस्व जबाबदारी ही तत्कालीन अधिष्ठाता डॉक्टर गिरीश जतकर व वॉर्ड क्रमांक चोवीस युनिटचे संबंधित संपूर्ण डॉक्टर जबाबदार राहणार. संबंधित झालेल्या सर्व प्रकारासंदर्भात वरिष्ठ अधिकारी यांना माहितीच्या अधिकारात माहिती मागितली असता डॉक्टर गिरीश जतकर यांनी उडवा उडवीची उत्तरं दिली. त्यामुळे वैद्यकीय परिषद कायद्याखाली उपचार घेणाऱ्या रुग्णांच्या वैद्यकीय मानवी हक्कांचं उल्लंघन केलंय. तसेच खासगी प्रॅक्टिसकडे या रुग्णालयातील डॉक्टरांचं लक्ष असल्याचं सामान्य रुग्णांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे शिकाऊ डॉक्टरांच्या हातात संपूर्ण जबाबदारी असल्यानं अनेक रुग्णांना आपल्या आरोग्याशी तसेच अनेकांना जीव गमावण्याची वेळ आली आहे. रुग्णालयात अपुऱ्या औषधोपचारांना सुद्धा नागरिक त्रस्त असून खाजगी औषधी दुकानातून उपचार करावं लागत आहे. त्यामुळे रुग्णालयात रुग्णांची आर्थिक पिळवणूक सुद्धा सर्रास सुरू आहे.
सांग.
मी मंगेश उत्तमराव भगत, राहणार उंबरसरा. मी वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय या ठिकाणी आमरण उप सोळा अं, तारखेपासून आमरण उपोषणाला बसलो. या उपोषणाला बसण्याचं कारण की बारा जानेवारी दोन हजार चोवीसला वैद्यकीय महाविद्यालयाने माझ्या उजव्या पायाचं ऑपरेशन करण्यात आलं. ते ऑपरेशन करताना जो निष्काळजीपणा झाला, त्या निष्काळजीपणामध्ये माझ्या पायाची नस कटली आणि माझा पाय निकामी झाला. या संदर्भात मी वरिष्ठाकडे वारंवार दाद मागत होतो, त्यांना इलाज करण्याकरिता विनंती करत होतो, पण मला प्रत्यक्ष त्या रुग्णालयातून हकलून दिल्या जात होतं. या संबंधित मी वरिष्ठाकडे दाद मागितली, वरिष्ठाचे तेच उत्तर होते, यांचा निष्काळजीपणा हे अं, करून माझं जे नुकसान केलं त्या नुकसानासंदर्भात मी इथे आमरण उपोषण सोळा तारखेपासून बसून आज चालू तर चार दिवस झाले या ठिकाणी मला अजून अद्यापपर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यांनी काही दिलेलं नाही. म्हणून मी शासनालाही विनंती करतो की त्यांनी याची दखल घेऊन तरी मला शासनाने माझ्या संदर्भात न्याय देण्यात यावा ही विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.